loksabha निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर पुणे लोकसभेसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले sanjay kakade, mohan joshi, pravin gaikwad यांनी congress आपल्यालाच तिकीट देणार असल्याचे तिघांनी ठामपणे सांगितले. ते पुणेरी कट्टा दरम्यान काँग्रेसचे नेते mohan joshi, खासदार sanjay kakade, pravin gaikwad, आमदार nilam gorhe, भाजपचे नगरसेवक murlidhar mohol उपस्थित होते. दरम्यान काँग्रेसमध्ये मी लवकरच प्रवेश करणार असून पक्ष मला जी जबाबदारी देईल ती मी पार पाडणार असल्याचे sanjay kakade यांनी सांगितले. तर pravin gaikwad यांनीही मी काँग्रेसकडून इच्छुक असून याबद्दल वरिष्ठांशी चर्चा झाल्याचे सांगत पक्ष मला उमेदवारी देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तर दुसरीकडे पक्षनिष्ठतेला जागणारे mohan joshi यांनी मात्र congress निष्ठा समोर ठेवून मलाच तिकीट देईल असा दावाही त्यांनी केलाय. त्यामुळे नक्की congress तिकीट देणार कोणाला हे लवकरच कळेल.
पुणे शहर loksabha मतदारसंघ हा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ राहिलेला आहे. आतापर्यंत 16 लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये 11 वेळेला पुणे शहर loksabha मतदारसंघातून congress पक्षाचा उमेदवार विजयी झालेला आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की ज्यावेळेला मी गेले 40 वर्ष पक्षामध्ये कधीही पक्ष न सोडता निष्ठेने काम करणारा कार्यकर्ता आहे. माझी ओळख ही पुणे शहराचा चेहरा म्हणून ओळख आहे आणि म्हणून पुणे शहराच्या विकासासाठी, पुणे शहरातल्या सर्व धर्मभाव टिकवण्यासाठी आणि पुणे शहराला पुढे नेऊन देण्यासाठी मला निश्चितपणे congress पक्ष उमेदवारी देईल हा मला विश्वास आहे.
निश्चितच राहुल गांधींची जी सभा महाराष्ट्रामध्ये असेल त्यावेळेस माझा प्रवेश त्यावेळेस निश्चित होईल आणि त्यावेळेस मला तिकीट मिळालेलं असेल, कारण हा कार्यक्रम जो आहे तो काँग्रेसनी नवीन तरुणांना आणि सामाजिक चळवळींना जोडण्यासाठी केलेला आहे. माझं एक सामाजिक योगदान आहे, त्याचा काँग्रेसनी सन्मान केलेला आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
की सध्याची बदललेली परिस्थिती पाहता मी काँग्रेसमध्ये लवकरच पक्षप्रवेश करेल असं मी मनाशी ठाम ठरवलं की काँग्रेसमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण प्रवेश करायचा आणि congress जो पक्ष अध्यक्ष जे काही काँग्रेसचे पक्ष अध्यक्ष जे आहेत राहुल गांधी, तो जो निर्णय देतील, ते जे जबाबदारी देतील ती आपण आपल्या पद्धतीने पार पाडायची. नाही, प्रवेश शब्द नाही मिळाला अजून, शब्द कुठलं. मी स्वतः दिल्लीला 2 दिवस होतो, दिल्लीला बऱ्याच नेत्यांना काँग्रेसचे भेटलो मी, वरिष्ठांना, आणि मी त्यांना सांगितले मला काँग्रेसमध्ये काम करायचं आहे, मी congress पक्षामध्ये काम करायला इच्छुक आहे आणि त्यांनी त्याचं स्वागत केलं आणि ते म्हणले लवकर लवकर आपण तुमचा प्रवेश करा. मी मुख्यमंत्र्यांना अजून तसं काही बोललो नाही, परंतु मी कुठल्याही पक्षामध्ये गेलो तरी मी आज आपल्या शब्द की माननीय मुख्यमंत्र्यांची माझी मैत्री ही कायम राहील. पक्ष वेगळे असतात, विचार वेगळे असतात, पक्षाची धोरणं प्रत्येकाची वेगळी असतात, त्यामुळे मी कुठल्याही पक्षात गेलो तर माझी आणि त्यांची मैत्री ही राहील. मत जी काही आमच्यामध्ये आहे मैत्री, ही मैत्री जागेवर राहील. पक्ष वेगवेगळे असतील, विचारधारा वेगवेगळ्या जातील.
याबाबत आपल्याला काय वाटते? व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी खाली लाल रंगात दिसत असलेले सबस्क्राईब बटन दाबून आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.